नमस्कार मैत्रिणींनो, मी विजया. स्वागत आहे माझ्या Youtube चॅनलवरती. मी माझ्या चॅनलवरती मेकअप, ब्युटी, स्किन केअर, त्याचबरोबर लाईफस्टाईल रिलेटेड नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते आणि ते बघण्यासाठी अगदी फ्री आहे. फक्त चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही. संध्याकाळच्या वेळेचा प्रोग्राम आहे, जसं की रिसेप्शन आहे किंवा पार्टी आहे किंवा तुम्ही एखादा किंवा तुम्ही एखादा वेडिंग गेस्ट आहात तुम्ही वेडिंग गेस्ट आहात आणि तुम्हाला मेकअप करायचा आहे, तो पण मेकअप आर्टिस्ट करतात तसा, तर तो कसा करायचा तेच आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. प्रत्येक प्रोडक्ट कसं वापरायचं ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. रात्रीच्या वेळी नक्की मेकअप करायचा कसा किंवा संध्याकाळी प्रोग्राम असेल तर लुक मॅट ठेवायचा की ग्लॉसी ठेवायचा हे देखील मी याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर फार उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
मेकअपमध्ये सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे तुमचा चेहरा व्यवस्थित क्लीन करून घेणं आणि त्यासाठी मी वेट वाईप्सचा यूज करते आणि चेहरा माझा व्यवस्थित असा मी क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर स्टेप नंबर दोन, मी टोनर अप्लाय करते आणि त्यासाठी मी प्लमचं व्हिटॅमिन सी टोनर येथे यूज करते. आणि टोनर नक्की काय काम करतं तर तुमच्या चेहऱ्यावर जे काही ओपन पोर्स आहेत त्यांना श्रिंक करण्याचं काम टोनर करतं. पुढची स्टेप आहे मी मॉइश्चरायझर अप्लाय करते आणि त्यासाठी मी पॉन्ड्सचं वॉटर जेल मॉइश्चरा मॉइश्चरायझर येथे अप्लाय करते. हे खूप सुंदर आणि लाईट वेट आहे आणि कॉम्बिनेशन ते ऑइली स्किनसाठी खूप बेस्ट आहे आणि खूप अफोर्डेबल पण आहे. ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत मी व्यवस्थित ते माझ्या चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे तुम्हाला प्रायमर अप्लाय करायचा आहे. त्यासाठी मी गॉर्जस गर्लचं हे प्रायमर इथे अप्लाय करते. हे सिलिकॉन बेस आहे आणि खूप छान आहे. व्यवस्थित असं तुमचे ओपन पोर्स ब्लर करण्याचं काम ते करतं आणि मला जिथे जिथे गरज आहे तिथे मी व्यवस्थित असं ते अप्लाय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे आहे स्विस ब्युटीचं इल्युमिनेटर, जे आपला मेकअप जर आपल्याला ग्लोईंग आणि ग्लॉसी करायचा असेल तर त्याचा आपण यूज करू शकतो. यामध्ये तीन शेड येतात, त्यातला मी पर्ल शेड येथे यूज करते माझ्यासाठी आणि ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती असा वेगळा ग्लो आलेला आहे आणि स्किन ग्लॉसी वाटते. तुम्ही जर तुम्हाला Glossymakeup करायचा असेल तर याचा समावेश करू शकता.
त्यानंतर माझे डार्क स्पॉट कव्हर करण्यासाठी मी माझ्या शेडपेक्षा दोन टोन डार्कर कन्सिलर येथे यूज केलेला आहे आणि ते व्यवस्थित माझ्या चेहऱ्याला अप्लाय करून घेतलंय आणि ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने त्याला ब्लेंड केलेला आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे फाउंडेशन आणि त्यासाठी मी पी ए सीचं फाउंडेशन यूज करते आणि माझा शेड आहे झिरो फाय. खूप लाईट वेट फाउंडेशन आहे आणि त्याचबरोबर अफोर्डेबल देखील आहे आणि कॉम्बिनेशन टू ऑइली स्किनसाठी खूप बेस्ट आहे. ते व्यवस्थित मी माझ्या चेहऱ्याला लावून घेतलेलं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने मी ब्लेंड करते आणि ब्रश देखील पी ए सी ब्रँडचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने जर तुम्ही फाउंडेशन ब्लेंड केलं तर ते खूप इवन असं ब्लेंड होतं. तुम्ही बघू शकता किती छान असं ब्लेंड होत आहे आणि फाउंडेशनचं कव्हरेज देखील खूप छान आहे. त्यानंतर फाउंडेशन पूर्ण अप्लाय करून झाल्यानंतर मी माझ्या फेसला कॉन्टूर करणार आहे. त्यासाठी मी डार्क कन्सिलरनी माझ्या चेहऱ्याला कॉन्टूर करत आहे. माझ्यासारखाच तुमचा फेस जर थोडासा चबी असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टूर करू शकता आणि व्यवस्थित असं मी शेप देऊन घेतलेला आहे माझ्या फेसला. याला क्रीम कॉन्टूर देखील असं म्हटलं जातं आणि ते व्यवस्थित ज्या ठिकाणी तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी तुम्हाला लावून घ्यायचं आहे. चीक बोन्स, त्याबरोबर नोज आणि फोरहेड तुम्ही बघू शकता व्हिडिओत. आणि त्यानंतर ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घेते. चेहरा थोडासा फनी वाटेल पण ब्लेंडिंगसाठी असंच करावं लागतं आणि मी व्यवस्थित असं ते ब्लेंड करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हायलाइटिंग करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी पी ए सीचाच कन्सिलर येथे यूज करते आणि माझा शेड आहे झिरो नाईन आणि मी व्यवस्थित असं माझ्या अंडर I खाली कन्सिलर अप्लाय करून घेत आहे. तुम्ही बघू शकता. आणि थोडा थोडा चेहऱ्याला शार्पनेस येण्यासाठी मी कन्सिलर वरच्या दिशेने अप्लाय करतेय. तुम्हाला हायलाइटिंग करताना तुमच्या कपाळावरती नोज ब्रिज, त्याचबरोबर चेहऱ्याला शेप देण्यासाठी मी चीक बोन्सच्या खाली देखील थोडंसं शार्प लाईन करते आणि त्यानंतर मी त्याला देखील ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने व्यवस्थित असून व्यवस्थित असं ब्लेंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला देखील असंच ब्लेंड करायचं आहे. हे कन्सिलर देखील खूप छान आहे आणि हायलाइटिंग करताना नेहमी तुम्हाला तुमच्या स्किन टोनपेक्षा two tone lighter shade use करायचा आहे, जेणेकरून तुमचे अंडर आईज एनहॅन्स होतात. आणि त्यानंतर मी लिक्विड ब्लशचा इथे यूज करणार आहे आणि त्यासाठी ओ ओ टूचा मी ब्लश यूज करते. पिंक शेड आहे याचा. तुम्ही बघू शकता मी असं डॉट डॉटच्या साहाय्याने त्याला अप्लाय केलेलं आहे. थोडं तुम्हाला असं वाटत असेल की प्रोडक्ट जास्त आहे, पण ते व्यवस्थित असं ब्लेंड केल्यानंतर खूप छान त्याचं पिगमेंट आहे आणि तुम्ही बघू शकता. मला पर्सनली क्रीम ब्लश खूप आवडतात आणि मेकअप ग्लॉसी करायचा आहे त्याच्यामुळे पावडर हायलायटर तर आपण वापरणारच आहोत, पण लिक्विड हायलायटर देखील वापरणार आहोत आणि त्यासाठी मी स्विस ब्युटीचं हे लिक्विड हायलायटर वापरलेलं आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता चेहऱ्याला व्यवस्थित ग्लो आलेला आहे.
लॉरा मर्सियरची लूज पावडर मी माझा मेकअप सेट करण्यासाठी यूज करत आहे. तुम्ही बघू शकता मी डोळ्यांखाली व्यवस्थित असं बेकिंग करून घेतलेलं आहे. जी पावडर तुम्हाला एक्सेस वाटते ती नंतर आपण डस्ट ऑफ करणार आहोत. आणि पुन्हा एकदा चेहऱ्याला एक शार्पनेस येण्यासाठी मी पावडर देखील अशा पद्धतीने अप्लाय केलेली आहे. पफच्या साहाय्याने तुम्हाला व्यवस्थित पावडर लावून घ्यायची आहे आणि तुमचा मेकअप तुम्हाला लॉक करून घ्यायचा आहे. आणि एक्सेस जी पावडर वाटते ती मी आता व्यवस्थित अशी डस्ट ऑफ करून घेतलेली आहे आणि मेकअप माझा पूर्ण आता सेट झालेला आहे. त्यानंतर आयब्रो डिफाईन करण्यासाठी I मॅजिकचं liquid eyebrow डिफायनर मी यूज करते. तुम्ही बघू शकता तुम्हाला अशा ब्रशने ब्रशच्या स्पुलीने व्यवस्थित असा आयब्रोज तुम्हाला क्लीन करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मी आयब्रोजला व्यवस्थित असा शेप देऊन घेतलेला आहे. कधी पण आयब्रोज करताना तुम्हाला मिडल पासून स्टार्ट करायचा आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्ये तुम्हाला प्रोडक्ट फिल करायचा आहे. आणि मी व्यवस्थित असा आयब्रोजला शेप दिलेला आहे. आणि एक्सेस जर प्रोडक्ट वाटलं तर ते स्पुलीच्या साहाय्याने तुम्ही असं काढून टाकू शकता. बघू शकता आयब्रोजचा शेप किती मस्त आलेला आहे. त्यानंतर आपण आता आय मेकअप करणार आहोत. साडी मी पर्पल घातली आहे त्यामुळे लाईट पर्पल शेड घेऊन मी ट्रान्झिशन शेड म्हणून त्याचा यूज करते आणि पूर्ण डोळ्यांवरती तुम्ही बघू शकता फ्लफी ब्रशच्या साहाय्याने कलर अप्लाय करून घ्यायचा आहे. कधी पण आय शॅडो घेताना खूप कमी क्वांटिटीत घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्याला ब्लेंड करायचा आहे. ब्लेंडिंगसाठी मी पी ए सीचा ब्रश येथे यूज केलेला आहे. दोन्ही डोळ्यांवरती मी ट्रान्झिशन शेड यूज केलेला आहे आणि त्यानंतर थोडासा डार्क पर्पल कलर घेऊन मी डोळ्यांच्या खालच्या बाजूला जेथे क्रीज लाईन असेल त्याच्या खालच्या बाजूला अप्लाय केलेला आहे. तुम्ही बघू शकता. आणि एक आईजला डेप्थ क्रिएट होण्यासाठी मी कॉर्नरला थोडा डार्क पर्पल कलर अप्लाय केलेला आहे. बस एवढंच करायचं आहे. आणि त्यानंतर पर्पल कलरचाच शिमर घेऊन मी डोळ्यांवर लावलेला आहे. आणि जो कलर आपण वरती डोळ्यांना वापरलेला आहे सेम कलर घेऊन तुम्हाला अंडर आईज सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर डोळे थोडेसे मोठे दाखवण्यासाठी मी व्हाईट काजळचा आज यूज केलेला आहे. आणि आणि लायनरसाठी मी रिकॉर्डचं लिक्विड लायनर येथे वापरलेला आहे आणि लायनर बघा तुम्ही लावून घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मस्कारा आणि त्यासाठी मी मेबलिनचा मस्कारा येथे यूज केलेला आहे. खूप छान आहे. पिंक कलरचं पावडर ब्लश देखील मी अप्लाय केलेला आहे थोडासा इन्हॅन्स करण्यासाठी. आणि त्यानंतर मी पावडर हायलायटर देखील इथे यूज केलेला आहे. दोन्ही पॅलेट हे युरोप गर्लचे आहे. त्याचे पार्टिकल खूप स्मूथ आहे. तुम्ही बघू शकता माझ्या फेसवर एक शाईन आलेली आहे. आणि नाईट मेकअप आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला थोडासा तो शायनी ठेवावा. आय मेकअप अजून सुंदर दिसण्यासाठी मी आयब्रो बोनवर सुद्धा हायलायटर अप्लाय केलेला आहे. त्यानंतर लिप लायनर करून मी एक आउटर काढून घेतलेला आहे आणि न्यूड लिपस्टिक अप्लाय केलेली आहे. आणि त्यावरती मी ग्लॉस सुद्धा अप्लाय केलेला आहे. आणि सगळ्यात शेवट पी ए सीचा मेकअप फिक्सर अप्लाय करून मी माझा मेकअप व्यवस्थित लॉक करून घेतलेला आहे आणि फायनली मेकअप डन झालेला आहे. संध्याकाळचा कार्यक्रम किंवा नाईट फंक्शन रिसेप्शन असेल आणि त्यावेळेस तुम्ही असा ग्लोई आणि Glossymakeup केला तर नक्कीच तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसू शकता आणि अशा प्रकारचा मेकअप तुम्ही नक्की करू शकता.
या व्हिडिओमधल्या मेकअप टिप्स आणि मेकअप जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.